रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात Pune gultekdi येथील आजचे म्हणजे दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज Pune gultekdi येथे कांदा भावाची काय परिस्थिती नेमकी आहे. मित्रांनो, आज Pune gultekdi येथे सुपर डॉलर कांद्याचे काही लॉट एक हजार पाचशे रुपयापासून एक हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर सुपर क्वालिटीचे बिग साईज कांदे एक हजार चारशे ते एक हजार चारशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. सुपर क्वालिटीचे मुक्कल साईज कांदे एक हजार दोनशे पन्नास ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर सुपर मीडियम कांदे एक हजार शंभर ते एक हजार एकशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत आज Pune gultekdi ते कांदे विकलेले आहेत. तर ॲव्हरेज क्वालिटीचे कांदे आठशे रुपयापासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत साईजनुसार विकले आहेत. तर खात चोपडा तीनशे रुपयापासून सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. गोल्टा गोल्टी पाचशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकली आहे. तर नवीन कांद्याचे भाव हे तीनशे रुपयापासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत आज Pune gultekdi ते नवीन कांदे विकलेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.